श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो बघा, उद्या 25 जानेवारी आणि वार शनिवार आलेला आहे. या दिवशी shattila ekadashi आलेली आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 ekadashi तिथी येतात आणि प्रत्येक ekadashi तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. तर shattila ekadashi म्हणजे या दिवशी तिळाला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. ज्या प्रकारे मकर संक्रांतीला तिळाचा वापर केला जात असतो त्याच पद्धतीने या षटतिला एकादशीच्या दिवशी तीळ वापरले जातात. अगदी अंघोळीच्या पाण्यापासून ते अगदी जेवणापर्यंत सगळीकडे तिळाचा वापर केला जात असतो. त्याचबरोबर तिळाने स्नान करणे, तिळाचे हवन करणे, तसेच या दिवशी तिळाचं दान केलं जातं. तिळाचं दान केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती प्राप्त होते आणि तीळ टाकून अन्न खाल्ल्याने त्या खाल्ले जाते. त्याचबरोबर या दिवशी तीळ मिसळलेलं पाणी देखील पिलं जातं. देवांना देखील तिळाच्या पाण्याचा अभिषेक केला जातो. असं केल्याने भगवान श्रीहरी विष्णू देवांचा अखंड स्वरूपात आपल्यावरती कायम कृपा आशीर्वाद राहतो आणि आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी, दुःख, संकटे, अडथळे हे देखील दूर होतात. असं म्हटलं जातं की या षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू देवांपासून तिळाची उत्पत्ती झाली होती. त्यांच्या घामाचे काही थेंब हे पृथ्वीवरती पडले आणि तिळाचा जन्म झाला होता. त्यामुळे या एकादशीला shattila ekadashi म्हटलं जातं. आणि तीळ हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानले जाते. तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जाते. तसेच हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा उपाय देखील केले जातात. या दिवशी आपण काही उपाय सेवा केले तर त्या उपायांचा, सेवेचा आपल्याला 100% लाभ मिळत असतो. त्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. तर आपल्याला उद्या सकाळीच एका झाडाचं पान आवर्जून घरी आणायचं आहे आणि त्याचा उपाय आपल्याला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर आता कोणत्या झाडाचं पान आणावं, उपाय कशा पद्धतीने करावा याबद्दलची माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, shattila ekadashi दशी आहे तर तुम्ही उपवास करा किंवा नाही नका करू, कारण आता आपल्या तब्येतीनुसार आपल्याला उपवास करणं जर शक्य नसेल तर उपवास नाही केला तरीही चालेल. परंतु सकाळीच घरात आपल्याला या एका झाडाचं पान आणायचं आहे.
पान आणल्यामुळे आपण त्या पानाचं विधिवत पूजन केल्याने शत्रू तुमच्यासमोर नक्कीच लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचं जे काही आपलं दुःख आहे, दारिद्र्य आहे, संकटे आहे, गरिबी आहे, तर ही देखील दूर होऊन तुमच्या मनातील जी काय कठीणातील कठीण इच्छा आकांक्षा आहे तर त्या देखील पूर्ण होतील. तर असेच कोणत्या झाडाचं पान आपल्याला घरात आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे, आता हा उपाय तुम्हाला केव्हा करायचा आहे, तर उपाय तुम्ही सकाळी 12 वाजेच्या आत हा उपाय करायचा आहे. सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्ही हा उपाय केला तर अधिक छान. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी उद्या 12 वाजेपर्यंत उपाय केला तरी देखील चालणार आहे सकाळी. तर आपल्याला हे जे पान आहे ते घरामध्ये आणायचं आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गुलाबजल टाका. त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे. यानंतर देवघरातील देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. देवांना स्नान घालताना त्यामध्ये देखील आपल्याला सफेद तीळ टाकायचे आहे आणि त्या पाण्याने देवांना अभिषेक करायचा आहे, स्नान घालायचं आहे. यानंतर विष्णू देवांना नैवेद्य अर्पण करायचा आहे, तिळांचा नैवेद्य अवश्य अर्पण करायचा आहे. यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही उपाय करतो, सेवा करतो, तर नक्कीच देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात. आपल्या उपायांचा आपल्याला फायदा होतो, त्या उपायांचं सेवेचं शीघ्र फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक झाडे झुडपे आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. ते या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष स्थितीवरती जर आपण या झाडासंबंधी काही उपाय केले तर आपल्या आयुष्यातील अनेक संकट, अडीअडचणी, दुःख दूर होतात. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये इच्छा ह्या असतातच, अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत, तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप प्रमाणात कष्ट, मेहनत करत असतो, प्रयत्न देखील करतो. परंतु कधी कधी आपल्याला कितीही प्रयत्न करून, कष्ट करून आपल्या मनातील कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतात किंवा आपल्याला दोष लागलेले असतात, जेव्हा प्रयत्न करूनही आपल्या मनासारखं काही गोष्टी घडत नाही, आपल्या मनासारखं यश आपल्याला प्राप्त होत नाही, ते यश मिळत नाही. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसा येतो परंतु तो या ना त्या कारणाने सतत खर्च होतो, घरातली गरिबी दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल, तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत भांडण तंटे वादविवाद होत असतील, यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान लागणार आहे. आता तुळशीचं पान घेताना बघा, तुळशीची पानं तोडली जात नाही म्हणून तुम्ही आज तुळशीची पानं तोडून ठेवलेली असेल तर ती पान तुम्ही घेऊ शकता किंवा तुळशीचं आता खाली कुंडीमध्ये तुळशी वृंदावनामध्ये पान गळून पडलेले असतातच बघा हवेनं, तर ते पान तुम्ही स्वच्छ धुवून पुसून उपाय करण्यासाठी तुम्ही ते घेऊ शकता. आता तुम्हाला जर नाहीच मिळालं तर आपल्याला जिथे कुठे समजा आपण फुलं विकत आणतो देवांसाठी, तर तिथे फुल भंडारमध्ये देखील आपल्याला तुळशीची पानं ही विकत सहज मिळून जातात. आता हे पान आणल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे, 2 थेंब गुलाबजल टाकायचं आहे, त्या कुंकवामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. तुमच्याकडे जर केशर असेल तर आवर्जून केसर टाका आणि त्या पानावरती 1-2 शब्दामध्येच तुम्हाला तुमची जी कुठली इच्छा असेल तर ती इच्छा त्या काडीने आपल्याला लिहायची आहे. त्या पानावरती आडवी लिहिली तरी चालेल पानावरती किंवा उभी सुद्धा लिहू शकता तुम्ही, तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. आता इच्छा कोणती असावी? आता तुम्हाला जर नोकरी मिळत नसेल, त्याचबरोबर जर धनप्राप्ती हवी असेल तर धनप्राप्ती लिहा, कर्जमुक्ती असेल कर्जमुक्ती लिहा, शत्रू त्रास देत असेल तर शत्रुनाश लिहा. अशा संपण्यासाठी तुम्ही जे काय तुमची इच्छा असेल तर त्या थोडक्यात, अगदी थोडक्यात मी तुम्हाला फक्त मुद्दा सांगितला, थोडक्यात आपल्याला त्या इच्छा त्या पानावरती तुम्हाला लिहायच्या आहे. यानंतर काय करायचं आहे बघा, एक प्लेट घ्यायची. आता त्या प्लेटमध्ये ज्या कुंकवाने आपण त्या पानावरती आपल्या मनातील इच्छा लिहिली होती, कुंकवाने आपल्याला त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये आपल्याला 4 डॉट द्यायचे आहे, साईडला 2-2 लाईन ओढायचे आहे. आणि स्वस्तिक, कारण स्वस्तिक हे मांगल्याचं आणि शुभतेचं प्रतीक असतं. स्वस्तिक करताना ते चांगलंच काढायचं आहे. स्वस्तिकवरती आपल्याला थोडेसे पांढरे तीळ अर्पण करायचे आहे, थोडंसं हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे. तीळ नसेल तर तुम्हाला थोडेसे तांदूळ जरी तुम्ही अर्पण केले तरी देखील चालेल, परंतु तीळ आपल्याला उद्याच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व सांगितलं गेलं आहे धार्मिक शास्त्रामध्ये, तर आपल्याला तीळ थोडेसे अर्पण करायचेच आहे. त्यानंतर आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. 5 रुपयाचं नाणं घेतलं तरी देखील चालणार आहे.
तर शक्यतो 5 रुपयाचं नाणं घ्या, पिवळं असतं ते, त्या नाण्यावरती आपल्याला हे तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला ही जी प्लेट आहे तर ही भगवान श्रीहरी विष्णू देवांच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर ठेवायची आहे. आता ठेवत असताना फक्त तो पानाचा देठ जो आहे तर तो देवाकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला ही प्लेट देवासमोर ठेवायची आहे. आता तुमच्याकडे जर तुमच्या देवघरामध्ये जर भगवान विष्णू देवांची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर तुम्ही अगदी बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर ही प्लेट ठेवली तरी देखील चालणार आहे. कारण बाळकृष्णाचं रूप देखील हे भगवान विष्णू स्वरूप रूप मानलं जातं आणि त्यांचंच एक रूप आहे. तर बघा, त्यामुळे तुम्ही भगवान बाळकृष्णा समोर ही प्लेट ठेवली तरी काही हरकत नाही. यानंतर आपल्याला त्या तुळशी पत्रावरती हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बसून आपल्याला एक वेळा विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा आहे. तर आणि एक माळ तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. आता तुम्हाला जर वाचता लिहिता येत नसेल, तुम्ही श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. यूट्यूबला तुम्ही लावून तुम्ही मनामध्ये शांतपैकी ऐका किंवा मनामध्ये तुम्हाला जर पठण करणं शक्य असेल तर मनामध्ये तुम्ही पठण करू शकता. कारण ह्या दोन्हीही सेवा अत्यंत प्रभावी आहे. ज्यांना विष्णू सहस्रनाम म्हणणं शक्य नसेल त्यांनी व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरी देखील चालणार आहे. तुम्हाला या दोन स्तोत्रापैकी कोणतं एक तरी स्तोत्र पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्या या सेवा करून झाल्यावरती काय करायचं आहे, तुम्ही जी इच्छा त्या पानावरती लिहिलेली आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे आपल्याला माता लक्ष्मीला आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांना अगदी कळकळीने प्रार्थना करायची आहे. कारण तुळशीपत्र हे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, प्रतीक आहे. एकादशीच्या दिवशी जर आपण तुळशीची पूजा केली नाही तर त्या व्रताचे फळ देखील आपल्याला प्राप्त होत नाही असं देखील म्हटलं जातं. आणि या दिवशी हा उपाय करण्याला खूप महत्त्व सांगितलं गेलं आहे. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय आवर्जून करून बघा. आता हे पान तुम्ही सकाळी ठेवल्यानंतर दिवसभर रात्रभर तुमच्या देवघरामध्ये देवांसमोर राहून द्यायचं आहे. यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे आणि उठल्यानंतर स्वच्छ स्नान करून आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. पिवळ्या रंगाचा कपडा घेऊ शकता तुम्ही, अगदी मोठा लाल रंगाचा कपडा घेतला तरीही चालेल किंवा म्हणजे छोटासा आपल्याला त्या पानाची जी पोटली बनेल असा आपल्याला तो कपडा घ्यायचा आहे. जास्त मोठा काही घ्यायची गरज नाही. त्यामध्ये लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला हे जे पान आहे त्यामध्ये हे तुळशीपत्र आणि 5 रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्ही तांदूळ घेतलेले असेल तर 21 तांदूळ किंवा 21 तीळ घेतलेले असेल तर 21 तीळ हे त्या लाल कपड्यामध्ये बांधून आपल्याला याची एक पोटली तयार करायची आहे आणि तुम्हाला तुळशीच्या जाड फांदीला ही पोटली आपल्याला बांधायची आहे. जेव्हा तुम्ही दररोज तुळशीची पूजा करता त्यावेळी दररोज तुम्हाला माता लक्ष्मीला तुमची इच्छा पूर्ण होण्याकरता अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुमच्या इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती पोटली तुम्हाला सोडून घ्यायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. घरामध्ये सूतक असेल, पिरियड्स असेल तर हा उपाय तुम्हाला करायचा नाही. घरातल्या एखाद्या व्यक्तीला एक व्यक्तीकडनं तुम्ही करून घेऊ शकता, परंतु सूतक असेल तर कुणीही करू नका. कोणताही व्यक्ती म्हणा किंवा आपली मुलगी असेल, मुलगा असेल आपल्या घरामध्ये तर आपण त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. उद्या शनिवार आहे तर तुम्ही उद्याच्या दिवशी हनुमान रायाला आवर्जून रुईच्या पानांची माळ घाला. त्याचबरोबर हनुमान रायांना गुळ फुटाण्याचा नैवेद्य अर्पण करा. हनुमान रायांना एक त्यांच्या चरणी एक नारळ अर्पण करा. उद्याच्या दिवशी मात्र आपल्याला चुकूनही नारळ फोडायचा नाही कोणत्याच देवाला, कारण एकादशीच्या दिवशी नारळ फोडल्या जात नाही. तर या दिवशी भगवान विष्णू देवांसोबतच हनुमान रायांची देखील आपल्याला पूजा अर्चा करायची आहे. हनुमान रायाला आपल्याला तिळाचा लाडू अर्पण करायचा आहे, बुंदीचा लाडू अर्पण करायचा आहे. शक्यतो तिळाचाच लाडू आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि त्याचबरोबर हनुमान संकट मोचन जे असतं ते स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. हनुमान चालिसेचं पाठ करायचं आहे. शनिवारच्या दिवशी हनुमानाची पूजा केल्याने आपल्याला आपल्या जी काही साडेसाती आहे, शनीचा त्रास आहे तर तो देखील दूर होतो. त्यामुळे ज्यांना शक्य आहे, तुमच्याकडे जर स्त्रिया महिला जात असतील मंदिरामध्ये त्यांनीही केली तरी चालेल. ज्यांच्याकडे जात नाही त्यांनी आपल्या घरी मोबाईलवरती हनुमान चालिसा लावा, पठण करा. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्याच्या दिवशी हा साध्या आणि सोप्या पद्धतीने हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.